नमस्कार. भावशेखर. कालच्या भावशेखरच्या भागामध्ये जसं आपण अर्थकारणी लोकमान्य याचं एक रूप पाहिलं, तसाच काहीसा प्रकार आजच्या भावशेखरच्या या भागामध्ये करू. कारण अर्थकारणी लोकमान्य असं म्हणत असताना केवळ संरक्षण विषयक धोरण इतकंच लोकमान्यांचं अर्थकारणत्व नाही आहे. लोकमान्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये असा विचार सगळ्यात पहिल्यांदा मांडला की आर्थिक उन्नतीशिवाय राजकीय स्वातंत्र्याला अर्थ उरत नाही. आर्थिक उन्नतीशिवाय राजकीय स्वातंत्र्याला अर्थ उरत नाही. त्याचे काही दोन चार छोटे छोटे पैलू भावशेखरच्या या भागामध्ये पाहण्याचा आपण मनापासून विचार करू. कारण साधारणपणे लोकमान्यांच्या या स्वरूपामधली आपल्याला विशेष माहिती नसते. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्स नावाची एक जुनी संस्था होती. अलीकडच्या काळामध्ये त्याचं स्वरूप पूर्णपणाने आता बंद कंपनी अशा स्वरूपाचं आहे. पण एक काळ फोर्टमध्ये अत्यंत मोक्याच्या जागी त्यांचं सगळ्यात मोठं दुकान होतं. आपल्या देशातल्या अनेक महत्वाच्या एअरपोर्ट्सवरती किंवा विमानतळांवरती त्यांचे स्टॉल्स असायचे. ही खूप जुनी कंपनी आहे. त्याच्याविषयीची एक आठवण हे लोकमान्यांचं वेगळं गणित म्हणून सांगता येण्याजोगं आहे, हे जरूर लक्षात घेण्याजोगं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव या काळामध्ये ज्या वेळेला मी मुंबई शेअर बाजारात नोकरी करत होतो, त्यावेळेला माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये आमचे तत्कालीन मुंबई शेअर बाजाराचे तत्कालीन अध्यक्ष यांनी एकदा मला सहज विचारलं, तुझं आडनाव काय? मी म्हटलं टिळक. म्हणजे म्हणले तेवीस जुलै एक ऑगस्ट पैकी का? म्हटलं हो. ते म्हणले तुला कल्पना आहे का की लोकमान्य टिळक आणि शेअर बाजार यांचाही एका वेगळ्या अर्थी संबंध आहे? म्हटलं ते कसं काय? ते म्हणले एक गोष्ट लक्षात घे की त्यांच्या काळामध्ये, त्यांच्या वडिलांच्या काळामध्ये आजच्यासारखा शेअर बाजार हा इतका सर्वप्रचलित प्रकार नव्हता. अगदी आज मितीला सुद्धा आपल्या एकूण लोकसंख्येच्या, आपल्या एकूण गुंतवणूक योग्य वयोगटातल्या लोकसंख्येच्या फार मर्यादित माणसं ही शेअर बाजारात प्रत्यक्षपणे सक्रिय असतात. म्युच्युअल फंडच्या वाढत्या प्रसारानंतर यातलं गणित बदललंय ही गोष्ट खरी. तर लोकमान्य आणि त्यांच्या वडिलांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा फार मोठा शेअर बाजार मुळातच आपल्या देशामध्ये अस्तित्वात नव्हता. पण जिनिंग मिल्स सारख्या अनेक ठिकाणच्या व्यवस्थापनामध्ये, त्या कंपन्यांच्या भागभांडवलांमध्ये लोकमान्यांचा आणि लोकमान्यांच्या वडिलांचा अत्यंत सक्रिय सहभाग असे.
तुमच्यापैकी अनेकांच्या लक्षात असेल की टिळक आगरकर नाटकामध्ये विश्राम बेडेकरांनी म्हटलंय तसं, ज्या वेळेला आगरकरांनी आपल्या आईला असं सांगितलं की हो माझं शिक्षण पूर्ण झालं, मी पोस्ट ग्रॅज्युएट झालो, तरी सुद्धा लोकमान्य त्या टिळकांच्या बरोबरीनं राष्ट्रीय शिक्षणाला वाहिलेल्या अशा शिक्षण संस्थेत मी कामाला लागणार आहे. आणि त्यावेळेला कृतक कोपानं टिळ आगरकरांची आई आगरकरांना असं म्हणते की तू बळवंतरावांच्या नादी लागू नकोस, त्यांच्या शिक्षणाची चरितार्थाची सोय त्यांच्या वडिलांनी केली आहे, तशी आपण केलेली नाही. त्या काळाचे ठेवलेले पैशां गंगाधर पंतांनी बळवंतरावांसाठी ठेवलेल्या पैशांमध्ये लोकमान्यांच्या वडिलांना त्यांच्या पगाराव्यतिरिक्त त्यांनी लिहिलेली गणित आणि संस्कृतची टेक्स्टबुक याच्या बरोबरीने तत्कालीन जिनिंग मिल्समध्ये क्रॉफर्ड सारख्या प्रकरणामध्ये त्यांनी गुंतवलेल्या पैशातनं त्यांना मिळालेला लाभांश आणि भांडवल वृद्धी याचीही गणितं होती. हा एकमेव संदर्भ मला मुंबई शेअर बाजाराच्या तत्कालीन अध्यक्षांनी दिला नाही. ते असं म्हणाले की ज्या वेळेला बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्स सुरू झालं त्याच्या काही पहिल्या संस्थापकांपैकी दोन महत्वाचे संस्थापक म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि त्यांचे अत्यंत कट्टर अनुयायी असे नागपूरचे किंवा विदर्भाचे दादासाहेब खापर्डे. आणि मग नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यावेळेला असलेल्या मुंबई शेअर बाजाराच्या इतिहासामध्ये, कारण त्यांचे पणजोबाही लोकमान्यांच्या बरोबरीने त्या कंपनीचे संस्थापक संचालक होते, त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक भूमिकेमध्ये किंवा वैयक्तिक प्रॉपर्टीमध्ये त्यावेळेला असलेल्या त्यावेळच्या मेमोरँडम ऑफ असोसिएशन, ज्याला आपण अलीकडच्या काळामध्ये म्हणतो, त्यावेळेला त्याला स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्टिव्ह असं म्हटलं जायचं किंवा अलीकडचं प्रॉस्पेक्टस असं म्हणतो, त्याच्यावरती त्याची गणितं होती. अशा पद्धतीनं त्याच्यावरती लोकमान्यांची मूळ सही असलेलं डॉक्युमेंट दाखवलं होतं. इतकाही बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्सच्या संदर्भामध्ये लोकमान्यांचा संबंध होता. म्हणजे त्यावेळेला स्वातंत्र्य लढ्याच्या प्राप्तीमध्ये जी जी मंडळी कार्यरत होती त्यांच्यापेक्षा अत्यंत वेगळ्या पद्धतीचा विचार आणि आचार असलेला आणि कालसुसंगत आचार आणि विचार असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य. आणि म्हणून अर्थकारणी लोकमान्यमध्ये त्यांनी केलेलं गणित सांगितली. या बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्सच्या बाबतीत लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे की त्या संस्थेच्या नावामध्ये कोऑपरेटिव्ह स्टोअर्स म्हणजे सहकारी संस्था असा उल्लेख आहे, परंतु त्या सहकारी संस्था जरी असली तरी ती शेअर बाजारामध्ये नोंदणीकृत अशी कंपनी होती. आणि त्यावेळेला आमच्या हेमेंद्र कोठारींनी, मी मगाशी जे तत्कालीन अध्यक्ष म्हटलं त्यांचं नाव, त्यांनी सांगितलेली एक आठवण आहे की ते म्हणले की माझे आजोबा पणजोबा असं सांगत असत की लोकमान्य केवळ सही पुरेसे त्या स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्सचे संचालक होते अशातला भाग नाही.
तर या कंपनीच्या जेव्हा संचालक मंडळाच्या सभा व्हायच्या त्यातल्या प्रत्येक अजेंडा आयटमवरती लोकमान्य पूर्ण अभ्यास करून यायचंय आणि लोकमान्यांनी जितके प्रश्न किंवा मुद्दे त्या अजेंड्याच्या संबंधानं मीटिंगमध्ये उभे केले, उपस्थित केले, तेवढे बाकीच्या संचालक मंडळांच्या एकत्रित प्रश्नाच्या बेरजेपेक्षा कितीतरी ते जास्त असायचे. वस्तूच्या निर्मितीपासून वस्तूच्या वितरणापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये अत्यंत बारकाईनं विचार करत स्थानिक कलाकुसरीला, स्थानिक कच्च्या मालाला, स्थानिक कलाकौशल्याला आणि स्थानिक कामगाराला वाव मिळेल अशी गणितं तिने दिलेली असतील. बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्समध्ये दोन वेगळ्या पद्धती होत्या आणि त्याचेही जनक लोकमान्य टिळक होते असं मला हेमेंद्र कोठारीने सांगितलं. हेमेंद्र कोठारी असं म्हणाले की केवळ संचालक मंडळाच्या सभा सभांमध्ये सक्रिय आणि अत्यंत अभ्यासपूर्वक सहभाग इतकीच लोकमान्यांची त्याच्यामधली भूमिका होती अशातला भाग नाही, तर एकंदरीतच कालसुसंगत विचाराची किती गणना होती याच्या अनेक संकल्पना आहेत. लोकमान्यांनी बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअरमध्ये केलेली एक अत्यंत महत्वाची कॉन्ट्रीब्युशन हेमेंद्र कोठारींनी सांगितली होती. हेमेंद्र कोठारी असं म्हणले की त्या कंपनीच्या निर्मितीपासून हे अशी बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअरमध्ये प्रथा होती की दरवर्षी उत्कृष्ट काम करणाऱ्या एखाद्या कर्मचाऱ्याला काही विशेष रक्कम बक्षीस म्हणून देण्याची पद्धत ही बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्स होते. तर बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्सनं अशा पद्धतीचं बक्षीस पात्र गुणवत्ता गुण कामगाराला देण्यामध्ये लोकमान्यांनी असं सुचवलं होतं की केवळ काही रोख रक्कम त्याला उचलून द्याच, त्याबद्दल काही प्रश्नच नाही, पण त्याच्या बरोबरीने बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्सचे काही शेअर्सही त्या कामगाराला देण्यात यावेत. म्हणजे एका अर्थानं आज शेअर बाजारात आणि आपल्या कॉर्पोरेट किंवा व्यावसायिक जगामध्ये प्रचलित असलेल्या एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन्सची योजना किंवा प्रारंभ हा लोकमान्यांच्या अशा सूचनांमधनं झाला का याचा विचार केला पाहिजे. अशा पद्धतीचा जेव्हा आपण लोकमान्यांच्या अर्थकारणाचा विचार करत असतो त्यावेळेला लोकमान्य फक्त त्यावेळेला बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्सच्या संचालक मंडळामध्ये होते अशातला भाग नाही. बॅकबे रिक्लमेशन ही त्यावेळेला गाजलेली कंपनी. आज ज्याला नरिमन पॉइंट आपण असं म्हणतो, हा नरिमन पॉइंटचा जो भाग आहे तोची निर्मिती समुद्राला मागे ढकलत बॅकबे रेक्लमेशनच्या पद्धतीने करणारी कंपनी, त्याच्या कंपनीचं नाव बॅकबे रेक्लमेशन. या कंपनीचा जेव्हा अलीकडच्या परिभाषेत बोलायचं झालं तर I P O म्हणजे शेअर्स हे जेव्हा जनतेसाठी विक्रीला खुले करण्यात आले त्यावेळेला त्याची दर्शनी किंमत आत्ताच्या मराठीत सांगायचं म्हणजे फेस व्हॅल्यू ही शंभर रुपये होते.
हे त्या काळाच्या कितीतरी पुढचं पाऊल होतं, कारण तोपर्यंत मुळातच अशा कंपनीचे फार मोठे I P O येण्याचं ते प्रमाण नव्हतं आणि जे काही येत असे त्यावेळेला त्याची दर्शनी किंमत एक हजार रुपये असण्याची पद्धत होती. लोकमान्यांनी त्यावेळी लिहिलेल्या लेखात आणि त्याच्या मेमोरंडम ऑफ ऑब्जेक्टिव्ह मध्ये असं स्पष्ट केलंय की सर्वसामान्य माणसाला अशा भाग भांडवलामध्ये सहभागी होण्याची संधी मिळावी या उद्देशानं याची दर्शनी किंमत ही शंभर रुपये ठेवण्यात आली. म्हणजे आज शेअर बाजारात ज्याला आपण स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू म्हणतो अशा पद्धतीच्या विचाराची मांडणी लोकमान्यांनी भारतामध्ये सुरू केली असा जर विचार मांडला तर तो फार काळाच्या पुढचा होता हे तरी निदान नक्कीच मान्य करावं लागेल. कदाचित लोकमान्य एकटेच त्याच्यातले वारकरी नसतील, परंतु इतर सर्व तत्कालीन भारतीय राजकारणी ज्या वेगळ्या पद्धतीनं विचार करून अर्थकारणाकडे पाहत होते हे जर पाहायचं झालं तर इथे लोकमान्यांचं अधोरेख वेगळेपण हे अधोरेखित होत राहतं. आणि म्हणूनच भारतीय राजकारणाविषयी विचार करत असताना अगदी चिरोल खटल्यासारख्या ठिकाणी सुद्धा लोकमान्यांवरती ब्रिटिश इतिहासकारांनी केलेली नोंद अशी आहे की जागतिक अर्थकारण, जागतिक राजकारण याचा भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये एका स्वतंत्रपणाने आणि जाणीवपूर्वक उल्लेख आणि उच्चार करणारा पहिला भारतीय नेता म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. कदाचित या पैलूवरती एखादा विशेष भाग भावशेखरमध्ये करता येईल अशी परिस्थिती आहे. सुदृढ असलेल्या किंवा सुरू असलेल्या तत्कालीन प्रथेला एका वेगळ्या अर्थकारणाची जोड देणं याच्यामध्ये लोकमान्यांची खात्री होती किंवा खा-, खातीर होती. त्याचं बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर हे एकच उल्लेख नाही. लोकमान्यांच्या कार्याचं वर्णन करताना नची केळकरांनी लिहिलेल्या खंडांमध्ये असेल किंवा लोकमान्य टिळकांच्या आठवणींचे प्रसिद्ध झालेले तीन खंड असतील किंवा धनंजय केरांनी मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेत लिहिलेली वेगवेगळी स्वतंत्र चरित्र असतील किंवा सदानंद मोरे, अरविंद गोखले यांनी नंतरच्या काळामध्ये लोकमान्यांवरती लिहिलेली पुस्तकं असतील, या सगळ्यामध्ये या घटनेचा उल्लेख आहे की एकदा पंढरपूर इथं सुद्धा आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या माध्यमातनं स्वदेशी वस्तूंचं प्रदर्शन भरवण्याची सुरुवात ही लोकमान्यांनी केली आहे. लोकमान्य हे जरी पैसा फंडचे निर्माते किंवा उद्गाते नसले तरी सुद्धा त्या पद्धतीच्या विचाराला केसरीतनं वेळोवेळी दिलेली प्रसिद्धी हे लोकमान्यांचं अर्थकारणपटुत्व सिद्ध करणारी एक वेगळीच घटना आहे.
असा उल्लेख करत असताना मला याचे पूर्ण भान आहे की पैसा फंड ही संकल्पना लोकमान्यांची नाही. पैसा फंड ही संकल्पनेच्या दैनंदिन उपयोगामध्ये किंवा ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये लोकमान्यांचा सहभाग नव्हता. परंतु पैसा फंड ही योजना जरी दुसऱ्यांनी सुरू केली असली तरी त्या संचालक मंडळींची एक अशी अशी इच्छा आणि अपेक्षा होती की लोकमान्यांनी पैसा फंडाच्या संचालक मंडळावरती यावं. अक्षरशः बटनापासून वेगवेगळ्या वस्तूंचं उत्पादन करणारे अनेक कारखाने काच कारखान्यांपर्यंतचे पैसा फंडच्या माध्यमातून चालत असत. परंतु एकंदरीतच राजकीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये असलेली मग्नता आणि त्यामुळे ब्रिटिशांच्या मायक्रोस्कोप खाली ते असणारं त्यांचं अस्तित्व यामुळे लोकमान्यांनी त्या पैसा फंडाच्या संचालक मंडळामध्ये प्रत्यक्ष सहभाग जरी नोंदवलेला नसला तरी त्यांनी पैसा फंडाला अशी विनंती केली होती की जिथे जिथे लोकमान्यांच्या सभा होतील तिथे तिथे पैसा फंडाची कार्यकर्ता मंडळी आपला आपला एक टेबल घेऊन जरूर बसू शकतात आणि तिथे अक्षरशः प्रत्येकी एक पैसा या पद्धतीनं त्यांनी जे भागभांडवल उभारलं त्या भागभांडवलाचं वितरण तिथे ते करू शकतात आणि मग त्याच्या कागदपत्रांची पूर्तता करता येत असेल. या पैसा फंडाच्या वेगवेगळ्या संचालक मंडळाच्या माध्यमातून होणाऱ्या उपक्रमांचं, कार्यक्रमांचं, प्रकल्पांचं सविस्तर वर्णन आणि पिरियॉडिक हिशोब हे केसरीमधनं वारंवार प्रसिद्ध होत असत याची अनेकांना कल्पना आहे. अशा पद्धतीनं मूळ उद्योग कल्पना गृहीत धरणं याचाही प्रचंड मोठा उल्लेख आहे. जे आर डी टाटांविषयी लिहिलेला आर एम लालांच्या बियॉन्ड the blue mountain मध्ये एक असा ओझरता उल्लेख आहे की आज आपण टाटा समूह हा कामगार कायद्यांमध्ये कायद्यानं सांगितलेल्या गोष्टीपेक्षा प्रचंड पुढचा विचार करणारा आहे आणि जमशेदजी आणि जे आर डी टाटा यांच्या कालकाळापासून सुद्धा सुरुवात केलेल्या अशा सकारात्मक आणि विधायक कामगार पद्धतींची, कामगार कार्य पद्धती विषयक कार्यक्रमांची टाटामध्ये सुरुवात होण्याचं त्यांचं स्फूर्तिस्थान हे लोकमान्य होतं. कारण कामगार कायद्यांविषयी म्हणताना लोकमान्य असं म्हणत असत, आपल्याला पूर्ण कल्पना आहे की लोकमान्य टिळक हे प्रचंड मोठ्या प्रमाणावरचे तत्कालीन कामगार पुढारी आहेत आणि ते कामगार पुढारी असताना ते असं म्हणत असत की कोणताही कामगार विषयक कायदा हे कामगारांना कमीत कमी काय मिळावं हे सांगतं, त्याच्यापेक्षा जास्त कंपनी मालकांनी कामगारांना देऊ नाही असा त्याचा अर्थ नाही. पण वेळेपेक्षा जास्त आणि जरुरीपेक्षा जास्त ताणणं हे ना कामगार हिताचं असतं ना कंपनी मालकांच्या हिताचं असतं, असं याबाबतचं लोकमान्यांचं मत होतं. याबाबत लोकमान्य किती काळाच्या पुढचा विचार करणारे होते हे जरूर आवर्जून लक्षात घेण्याजोगं आहे.
लोकमान्यांनी कामगार कायद्याविषयी बोलत असताना तत्कालीन कापड गिरणी मालकांना दिलेला संदेश हा जरूर आवर्जून घेण्याजोगा आहे. कारण एकंदरीतच कापड गिरण्या हे मुंबईचं, महाराष्ट्राचं त्यावेळचं वैशिष्ट्य होतं. त्यावेळच्या तत्कालीन भौगोलिक राजकीय परिस्थितीमुळे जागतिक आणि स्थानिक दोन्ही अर्थानं, जागतिकमध्ये त्याला काही वेळेला महायुद्धांची पार्श्वभूमी होती, काही वेळेला औद्योगिक क्रांतीमुळे झालेल्या गोष्टींची होती आणि मुळामध्येच भारतामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असलेला स्वस्त दरातला कच्चा माल आणि हडेल हप्पी करत कोणत्याही कामगार कायद्याची विशेष पर्वा न करत एका वेगळ्या अमानुष पद्धतीनं काम करत राहणं, यातनं कापड गिरण्यांना काहीही तांत्रकुशलता केली नाही, तांत्रिक प्रगती केली नाही, ती अंमलात आणली नाही, तरी सुद्धा आवाच्या सवा नफा मिळत होता. आणि त्यामुळे कामगार विषयक कायदे किंवा या कापड गिरण्यांचे मालक हे दोघांनीही एकमेकांकडे दुर्लक्ष केलेली गोष्ट होती. त्यामुळे स्वतःच्या फायद्यासाठी सुद्धा कोणतीही तंत्रकुशलता किंवा कालसुसंगत अद्ययावता याकडे कापड गिरणी मालक लक्ष द्यायला तयार नव्हते. आणि त्यांचा या विषयाकडे रोख किंवा लक्ष वेधण्याकरता त्या काळामध्ये टिळकांनी एकापेक्षा जास्त वेळा त्यांच्या अग्रलेखातून कामगार कापड गिरणी मालकांना असं सांगितलं होतं की जर वेळच्या वेळी तुम्ही आपल्या कामगार गिरण्यांच्या अद्ययावततेकडे, तंत्रकुशलतेकडे लक्ष दिलं नाही तर आत्ताची गिरणी आणि त्यातलं यंत्र याच्याही पेक्षा सुद्धा किंवा या गिरणीतनं या यंत्रातनं कामगारांच्या साह्यानं निर्माण होणाऱ्या अंतिम उत्पादनापेक्षा सुद्धा या गिरण्या ज्या जमिनीवरती उभ्या आहेत त्या जमिनीचं मूल्यांकन जास्त होईल. फक्त ते मूल्यांकन मिळवताना ना गिरणी शिल्लक राहिलेली असेल ना कामगार शिल्लक राहिलेला असेल आणि मालकांपैकी तरी नेमकं कोण कसं असेल याची कल्पना नाही. नंतरच्या काळामध्ये किंवा अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीतनं मुंबईतल्या कमला मिल्स कंपाऊंडमध्ये किंवा परळ एल्फिन्स्टन करी रोड भागामध्ये कापड गिरण्यांचं उच्चाटन झालं आणि तिथे मॉल आणि इतर मोठ्या सोसायट्या उभ्या राहताना ज्या अवाच्या सवा किमतीनं त्यांची विक्री झाली, ही जर उदाहरणं लक्षात घेतली तर लोकमान्य किती पुढचा विचार करत होते याची प्रचिती आल्या वाचून राहत नाही. केवळ कापड गिरण्या, केवळ संरक्षण, केवळ स्वदेशी, केवळ बॉम्बे स्वदेशी कोऑपरेटिव्ह स्टोअर्स, केवळ पैसा फंड इतकंच गणित नाहीये. लोकमान्यांनी दारूबंदीला केलेला विरोध हेही गणित इथे लक्षात ठेवण्याजोगी आहेत.
केवळ काउन्सिलमध्ये त्याची लावून धरलेली मागणी, केवळ पुणा महापालिकेत त्याची लावून धरलेली मागणी इतक्या पुरेसा टिळकांचा दारूबंदीमधला सहभाग हा मर्यादित नव्हता. प्रत्यक्ष दारू दुकानांच्या बाहेर पिकेटिंगमध्ये सक्रिय सहभाग हाही टिळकांनी केलेली गोष्ट होती. टिळक जेव्हा एखाद्या मूल्याला पाठिंबा किंवा विरोध करत असत, ती त्यामध्ये जेवढी कृतिशीलता असायची तितकीच त्याची अभ्यासपूर्वकता असायची. दारूबंदीला विरोध करताना टिळकांनी वारंवार आपल्या तत्कालीन भाषणांमध्ये आणि लेखांमध्ये मांडलेला मुद्दा असा आहे की मराठा राज्याच्या एकूण महसुलापेक्षा जास्त महसूल ब्रिटिश सरकार फक्त अबकारी करातनं मिळवतं. त्या अबकारी कराच्या उत्पन्नामध्ये दारूमधनं मिळणं, दारूवरील करामधनं मिळणाऱ्या उत्पन्नाचा सगळ्यात जास्त वाटा आहे आणि म्हणून ब्रिटिश सरकार दारूबंदी करत नाही. हा विचार केवळ त्यावेळेला तर खरा होताच, पण त्याही पेक्षा जास्त महत्वाचा विचार आजही अनेकदा दारू जीएसटीत नाही याचा विचार करू. आपल्या देशामध्ये सगळ्या राज्यांमध्ये सरसकटपणानं दारूबंदी नाही याचा विचार केला की याच्यामध्ये सरकार दारू आणि कराचं महसूल याचं असलेलं जे विचित्र नातं आहे त्या दुखऱ्या नसीवरती लोकमान्यांनी किती अचूकपणाने बोट ठेवलं हे गणित कळतं. माझ्या आधीच्या भागात मी भावशेखरमध्ये म्हटलं तसं की टिळक स्वदेशीचे जरूर पुरस्कर्ते आहेत, उद्गाते आहेत, पण त्यांची स्वदेशी काल सुसंगत स्वदेशी आहे. आपल्या ज्ञानात भर पडायची असेल तर पाश्चात्य शिक्षणाला पर्याय नाही असं लोकमान्यांचं मत होतं. लोकमान्यांना भारतीय भाषांबरोबर अनेक युरोपियन भाषा अवगत होत्या आणि त्या त्या विषयातलं त्या त्या भाषेतलं साहित्य मंडालेच्या तुरुंगामध्ये सुद्धा गीता रहस्याच्या निर्मितीच्या काळामध्ये त्यांनी वाचलं होतं. हे गणित लक्षात घेऊ, कारण काल सुसंगत तंत्रकुशलता ज्या देशात जन्माला येते त्याच देशाच्या भाषेमध्ये त्याचं साहित्य मिळतं, हाही विचार त्या बाबतीत होता. त्यामुळे सावरकरांसारख्या अनेक मंडळींना परदेशामध्ये जाताना आपल्या कार्याच्या विस्ताराबरोबर तिथल्या ज्ञान विस्तारित ज्ञानाचाही उपयोग व्हावा ही गणित लक्षात घेतली की टिळकांच्या कालसुसंगत स्वदेशीचं एक वेगळंच स्वरूप डोळ्यासमोर येतं. टिळकांनी आयात नकोच असा कधीही हटवाद केलेला नाही. मग तो संरक्षणाचा विषय असेल किंवा साखरेचा विषय असेल. मॉरिशसमधनं साखरेची आयात करताना टिळकांनी मांडलेला विचार इथे लक्षात घेण्याजोगा आहे.
मॉरिशस प्रमाणेच भारतामध्येही ऊसाचं उत्पादन होतं, त्यामुळे तिथलं साखर कारखान्यांचं तंत्र आपल्याकडे येऊ दे, कुशलता आपल्याकडे येऊ दे, पण उत्पादन आपल्याच देशात झालं पाहिजे. म्हणजे विरोध आयातीला असताना त्या तंत्रज्ञानाला नाही, त्या यंत्रसामुग्रीला नाही, त्या कौशल्याला नाही, पण त्याला असलेली स्वदेशीची भूमिका आवर्जून लक्षात घेण्याजोगी आहे. त्यावेळेला याबाबत टिळकांनी केलेली काउन्सिलमधली मागणी लक्षात घेण्याजोगी आहे. ते म्हणले परकीय तंत्रज्ञानाला विरोध नाही, मग ते संरक्षण असेल, साखर असेल, इतर कोणताही उद्योग असेल, पण असं परकीय भांडवल आणि परकीय तंत्रज्ञान आपल्या देशात आणत असताना त्याच्यावरती ते किती काळासाठी आलंय असं बंधन असणं आवश्यक आहे. त्या काळामध्ये त्या परकीय भांडवलाची पुनरुक्ती करून किंवा त्याची प-, परतफेड करून तितकं स्वदेशी भांडवल त्यात निर्माण झालं पाहिजे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ते जे तंत्रज्ञान आपण आणू त्याच्यामध्ये पारंगत एका विशिष्ट काळामध्ये भारतीय किंवा हिंदुस्थानी कर्मचाऱ्यांना करण्याची सक्ती आणि बंधन हे त्या परदेशी तंत्रज्ञान देणाऱ्या संस्थेवर, कंपनीवर असलीच पाहिजे. कल्पना करा, अशा पद्धतीचा, अशा आशयाचं कलम आज मितीलाही टिळक जाऊनही आता शंभर वर्षांपेक्षा जास्त काळ उलटलाय, तरी आजच्याही कोणत्याही F I I, F D I, F T I, F P I यातल्या कुठच्याही करारामध्ये, कायद्यामध्ये अशा स्वरूपाचं आपलं कलम नसतं. हे लक्षात घेतलं म्हणजे टिळक किती दूरदर्शी होते हे गणित येतं. मुळातच अशी आयात करायची असेल तर त्याचा प्राधान्यक्रम काय असावा याचाही विचार लोकमान्यांनी केलाय. लोकमान्य म्हणले की आयात मुळात नको, करायची असेल तर जे तंत्रज्ञान माझ्यापेक्षा जास्त प्रगत आहे अशा तंत्रज्ञानाची, अशा भांडवलाची, अशा कौशल्याची हवी. मग अशी कौशल्य करत असताना किंवा अशी आयात करत असताना जर प्राधान्यानं ती आशियाई देशातनं करावी, आशियाई देश जर अशा पद्धतीची गणितं देत असतील तर त्याही अमेरिकेकडनं करावी. अमेरिका ही करू शकत नसेल तर ब्रिटन वगळून सगळ्या युरोपीय देशांकडून करावी. कोणत्याही प्रकारे ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला हातभार लागेल अशी आयात नको, पण इतर चालतील. आता ही गणितं मांडताना जर्मनी, रशिया याच्या तेलाची गणितं आपण कशी करतो हे पाहिलं की काल सुसंगत स्वदेशीचं चालेल. म्हणजे युरोपमध्ये जर्मनी आणि फ्रान्स चालेल पण इंग्लंड नको. परदेशात जाऊन नवीन उद्योगाचं ज्ञान संपादन केलंच पाहिजे, पण त्याच वेळेला आपल्या राष्ट्राचं वैशिष्ट्य कायम ठेवण्याचीही आस्था असली पाहिजे.
हे बंदुका आणि पिस्तुलांसारख्या संरक्षणालाही सांगितलं, मलेशियाच्या साखरेलाही सांगितलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांस्कृतिक सेवा आणि कार्यक्रम यालाही सांगितलं. आणि म्हणून अर्थकारणी लोकमान्य याचा दुसरा भाग भावशेखरमध्ये करत असताना टिळकांच्या या वेगळ्या अर्थकारणत्वाचे पैलू म्हणजे आजचा भावशेखरचा भाग. लोकमान्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करत या व्हिडिओचा समारोप करत असताना भावशेखर मनपूर्वक धन्यवाद.